त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध. त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या तीन पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा पिंपळनेर आणि धुळे येथील पत्रकार संघटनांनी तीव्र शब्दात निषेध केलाय. या हल्ल्यातील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी दोन्ही संघटनांनी प्रशासनाकडे केली आहे. जी चोवीस तासचे योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनावणे आणि पुढारी न्यूजचे किरण ताजणे हे पत्रकार हल्ला झाल्याने जखमी झाले आहेत. या घटनेमुळे पत्रकारांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून प्रशासनाकडून कारवाईची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
काल त्र्यंबकेश्वर येथे स्वामी समर्थ मंदिराच्या ठिकाणी त्या ठिकाणी वृत्तांकन करण्यासाठी साम टीव्हीचे, त्याचप्रमाणे पुढारी आणि जी चोवीस तासचे प्रतिनिधी त्या ठिकाणी गेले असता तेथील जे पार्किंग व्यवस्थेतील जे कर्मचारी आहेत त्यांनी त्या ठिकाणी आमच्या पत्रकारांवर अतिशय आरेरावीने भाषा करत त्यांच्यावर दगड धोंडे मारत त्याचप्रमाणे हाताबुक्यांनी जी मारहाण केली, म्हणजे गुंड गर्दीचा एक त्यांनी कळस घातला. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा खांब आहे आणि पत्रकारिता करीत असताना किंवा त्या भागातील वृत्तांकन करत असताना त्या पत्रकारांवर केलेला भ्याड हल्ला, त्या संदर्भात त्या ठिकाणी स्थानिक पोलीस खात्यात तक्रार झालेलीच आहे. पण आम्ही पिंपळनेर तालुका पत्रकार संघटनेतर्फे या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि त्यांना जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांना कडक शासन झालं पाहिजे, असं आमच्या सर्व पिंपळनेर तालुका पत्रकार संघटनेच्या सर्व सदस्यांच्या वतीने आम्ही या पिंपळनेर पोलीस स्टेशनला आता निवेदन दिलं आणि कारवाईची मागणी केलेली आहे.
कशी लागली कशी लागली
या घटनेचा आम्ही पिंपळनेर तालुका पत्रकार संघटनेतर्फे जाहीर निषेध करतो. जाहीर
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
निषेध असो,
जाहीर निषेध.
गुंडांवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कशी लागली?
ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर संपादक अनिल बोराडे.
काल नाशिक येथील वरिष्ठ पत्रकार आहे योगेश खरे यांच्यासह किरण ताजने यांच्यावर जो गावगुंडांनी हल्ला केला, हा हल्ला हा नेहमी वारंवार हल्ले होणारे हा लोकशाहीचा घाला असणार आहे. या ज्या पत्रकारावर पत्रकार हा समाजासाठी अन्याय, अत्याचार अहोरात्र मेहनत करत असतो आणि आता बातम्या बातम्याचे गोळा करण्याचा, वृत्त संकलन करण्यासाठी गेलेला असताना त्या ठिकाणी पत्रकारांवर जो हल्ला करण्यात आला, त्या गावगुंडांना कठोर कठोर शासन झालंच पाहिजे. त्यासाठी आज आम्ही धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ, इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच धुळे जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांतर्फे आज आम्ही कलेक्टर कार्यालयात तीव्र निषेध करण्यात आलेला आहे. मी काल तिथं वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी काल संध्याकाळी बात मी त्यांना विचारणा केली. या संदर्भात त्या त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यातील विभागीय अधिकारी वासुदेव देसले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी असं सांगितलं की त्या ज्या पत्रकारांवर जो हल्ला करण्यात आला आहे त्या गावगुंडांना त्वरित अटक करून त्यांच्यावर आम्ही कारवाई करण्यात आली आहे. त्याबद्दल त्या अधिकाऱ्यांचे आम्ही अभिनंदन करतो. पण आम्ही पण कारवाई न कर कारवाई त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि कठोर कठोर त्यांना शासन झालं पाहिजे, असे आम्ही धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ तसेच आमचे सर्व पत्रकार बांधव, इलेक्ट्रॉनिक मीडियातर्फे आम्ही त्यांचे सर्व निषेध करत आहोत.
तीन.